हे कुत्रे बघा, या पिल्लाच्या मागे लागले, हड हड हड, आणि त्याला ते पकडण्याचा प्रयत्न करतात. हे आक्रमक कुत्रे आहेत, चार पाच कुत्रे आहेत. मी तीन चार वेळा ही गोष्ट इथे पाहिलेली आहे. लहान लहान डुकराच्या पिलांना हे घेरतात आणि त्यांना ठार मारून खातात. ही त्यांची आक्रमकता पाहत असाल तुम्ही. कधीकधी लहान मुलावरही आक्रमण करू शकते. फार भयंकर आहे. भुकीचा संघर्ष आहे. भूक एवढी तीव्र स्वरूपाची असते का, तर असतेच. त्या भुकेतूनच मग माणसं माणसं लढाया करतात. आज जे इराण इस्रायलचं चालू आहे किंवा त्यात अमेरिकाही पडलेली आहे, ही कुठली तरी भूक आहे. तेव्हा ही बाकीचे कुत्रे चाललेले आहेत तिकडे. चार ते पाच कुत्रे आहेत.